काँग्रेसचे विरोधी पक्षनेते Radhakrushn Vikhe-patil यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील यांनी 2च दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर मात्र Radhakrushn Vikhe-patil हे काँग्रेस विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा देणार का या संबंधीच्या चर्चा रंगू लागल्या. मात्र आज काँग्रेस पक्षश्रेष्ठींची आणि नेत्यांची जी बैठक झाली त्या बैठकीनंतर Radhakrushn Vikhe-patil यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आपण विरोधी पक्षनेतेपद सोडणार की नाही यासंबंधीचा निर्णय आपण पक्षश्रेष्ठींवर सोडला असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्याचबरोबर अहमदनगरमध्ये आपण कोणत्याही पक्षाचा प्रचार करणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच Sharad Pawar यांनी आपल्या वडिलांसंबंधीचं जे विधान केलं ते अतिशय दुःखदायक आहे, याचं मला वाईट वाटलंय असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. आपले वडील सध्या हयात नाहीत, मात्र Sharad Pawar यांच्या मनामध्ये विखे पाटील या घराण्याबाबत जी तेढ आहे ती अतिशय वेदनादायक आहे असं सुद्धा विखे पाटील यांनी म्हटलंय. या पत्रकार परिषदेत विखे पाटील यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
या 2-3 दिवसाच्या ज्या घटना पाहिल्या त्यानंतर
मोबाईल थोडा राईटला, मोबाईल थोडा सामना, थोडा मोबाईल राईट.
सातत्यानं माध्यमांमधून जे काही या बाबतीमध्ये सांगितलं जात आहे आणि मलाही बऱ्याचशा आमच्या माध्यमांच्या मित्रांनी या बाबतीमध्ये प्रतिक्रिया विचारली. मी तसं ठरवलं होतं की 1-2 दिवस या सगळ्या वेगवेगळ्या स्तरावर होणाऱ्या प्रतिक्रिया आल्यानंतर आपण त्याच्यावर भाष्य केलं तर बरं होईल. मला सर्वप्रथम आपल्याला सर्वांना धन्यवाद द्यायचे की या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय बॅलन्स अशी भूमिका आपण सर्वांनी मांडली आणि वस्तुस्थिती आपणही आपल्या माध्यमातून राज्यासमोर जनतेसमोर आणण्याचा आपण अतिशय प्रभावी अशी भूमिका आपण केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. खरं म्हणजे ही निवडणूक काही ह्या नगर लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधी ही जी आज चित्र समोर जे काही मंडळी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की त्या माझ्या मुलाच्यासाठी हा सगळा संघर्ष उभा राहिला, ही मुळातच चुकीची आहे. गेली 3-4 महिने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या वाटाघाटी होत असताना राज्यामध्ये अधिकच्या जागा निवडून आल्या पाहिजे आणि कोणत्या जागा निवडून येऊ शकतात या संबंधित चर्चा होत असताना काँग्रेस पक्ष म्हणून काही जागेची मागणी या जागा वाटपामध्ये आम्ही केली. त्याच्यामध्ये नगरची जागा मिळाली.
काही जागेबाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता की जागा अदलाबदल करण्यामध्ये काही जागा त्यांनी मागितल्या आणि हे सगळ्या पाठीमागची एकच गणित होती की ज्या ज्या मतदारसंघांमध्ये ज्या जागा आतापर्यंत ज्या पक्षाच्या निवडून आल्या नाही त्याचा विचार करावा अशी चर्चा होती. उदाहरणार्थ नगरपुरतं मर्यादित ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी लागोपाठ 3 निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले होते, 2004, 9 आणि 14. आणि ते जागा त्या ठिकाणी जागा काँग्रेस येऊ शकते, कारण शिर्डी मतदारसंघाची जागा काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्यामुळे नगरची जागा घेतली तर ते पक्षाला सोपस्कर होईल आणि जागा आपल्या पक्षाला वाढतील. कारण काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, उदाहरणार्थ जळगाव, नाशिक, औरंगाबादला दोन्ही जागा काँग्रेसकडे होत्या आणि त्यामुळे असं काही होणार नाही की जर दोन्ही जागा एक पक्षाकडे गेल्या तर काही त्याचा परिणाम होईल. पुष्कळ चर्चा झाली त्याच्यामध्ये आणि स्वाभाविकपणे शेवटी आमचा प्रयत्न होता की तो योग्य समन्वय घडवून आणण्याचा. यामध्ये खरं म्हणजे या सगळ्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये कुठेही माझ्या मुलांनी कुठे त्या ठिकाणी वेगळ्या पक्षात जावं किंवा काय निर्णय करावा त्याची काही चर्चा माझ्याबरोबर तरी झाली नव्हती. परंतु या सगळ्या जागा वाटप होत असताना एका बाजूला आपण ज्यावेळी आघाडीची भूमिका मांडतो त्याचवेळी निर्णय अजून कुठलाही झाला नव्हता. अशा वेळी आदरणीय पवार साहेबांनी आमचे वडील स्वर्गीय माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्याबद्दल केलेले विधान हे अतिशय दुर्दैवी होतं. 91ला त्यांचा आम्ही पराभव केला त्या आघाडीचे म्हणजे आणि वेगवेगळी विधानं त्यांनी केली. खरं म्हणजे मला व्यक्तीशः फार वाईट वाटलं की आपण ज्यावेळी आघाडीचा धर्म पाळतो आणि आज 91च्या घटनेनंतर आज ते हयात नाही आहे, अशा वेळी त्यांच्याबद्दलची टिप्पणी करणं अशा ज्येष्ठ नेत्याला किती योग्यतेचं होतं हा खरा प्रश्न आहे. परंतु मला त्याबद्दलही मनामध्ये खंत आहे, दुःख होतं की खरं म्हणजे हा विषय आज तो या निवडणुकीला संदर्भ संबंधी काही संबंध नव्हता.
तोपर्यंत डॉक्टर सुजयचा निर्णय झालेला नव्हता. आमचा आग्रह पक्ष श्रेष्ठीकडेच होता की महाराष्ट्रातल्या कोणत्या जागा आपण शेवटी महाआघाडी करायची, मग स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कोणत्या जागा सोडायच्या किंवा वंचित आघाडीबरोबर शेवटपर्यंत चर्चा सुरू होते, मग महाराष्ट्रातल्या कोणत्या जागा अदला बदला मी करू पाहतोय त्याची चर्चा श्रेष्ठीबरोबर सुरू आहे, स्क्रीनिंग कमिटीत सुरू आहे. पण तत्पूर्वी मला वाटतं हे विधान आल्याच्या नंतर शेवटी जो काही निर्णय आपल्या आजोबांसंदर्भात केलेल्या विधानाच्या संबंधी जो निर्णय डॉक्टर सुजयने घेतला असेल तो त्याचा तो निर्णय होता. आणि शेवटी या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याचा काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्ष नेता म्हणून एक जबाबदारी माझ्यावर होती. आपल्याकडून कधी असं एक चुकीचं विधान होऊ नये किंवा कधी मी केलं नाही की ज्यामुळे आघाडी धर्माला पुढे गालबोट लागेल असं मी कधी केलं नाही. एकदा नव्हे दोनदा विधान आदरणीय पवार साहेबांकडून झाल्याच्या नंतर खरं म्हणजे या सगळ्या विषयाबद्दल किती बोलावं हा खरं किती बोललं किती बोलावं हे कमीच आहे, परंतु आज दोन्ही काँग्रेस पक्ष आज महाराष्ट्रामध्ये एकत्रपणे निवडणूक लढवत आहे, त्यामुळे ठीक आहे, त्यांनी केलेलं विधान त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपात असेल किंवा काय केलं असेल, पण त्याच्या विधानाला निश्चितपणे मला दुःख झालं आहे, म्हणजे काही लपून काही मी काही लपवणार नाही. आणि त्यामुळे आता जी काही या सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर सुजयने घेतलेला जो निर्णय आहे त्यातून उद्भवलेली जी परिस्थिती आहे, दोन्ही काँग्रेस पक्षाच्या संबंधी जे विचारलं जातं, पण मी स्वतः निर्णय घेतला होता की आपण काँग्रेस पक्ष श्रेष्ठींना भेटून ही वस्तुस्थिती मांडू आणि पक्षाच्या श्रेष्ठी जो निर्णय घेतो तो आपण मान्य करा, म्हणून मी त्यांची वेळ मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर या सगळा घटनाक्रम जो आहे ही वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मी मांडणार आहे आणि ते जे निर्णय घेतील मग ते आपल्यासमोर मी मांडणार आहे. दोन्ही गोष्टी त्या आपण साध्य होतील आणि म्हणून आपल्यासमोर ह्या 2-3 दिवसाच्या 2 दिवसाच्या घटना घडल्याच्या नंतर आपल्यासमोर बोलावं असं मी ठरवलं. मी आपल्या सर्वांचा अतिशय आभारी आहे की या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन आपणच आता आपण मंडळी करतायत, आपण राज्याच्या राजकारणाची सातत्यानं आपल्याला माहिती आहे, सगळा इतिहास भूगोल आपल्या समोर आहे आणि त्यामुळे वेगळं काही विपरीत आपण काही वेगळं होईल असं काही आपण मानण्याचं कारण नाही. Thank you.
तर तुम्ही प्रश्न
जिस तरीके से
सुजय.
येतोय.
हिंदी हिंदी
पाटील साहेब, हिंदीमध्ये. हिंदी.
या
सर हिंदी, हिंदी सर, हिंदी.
चिन्ह उपस्थित केलंय तुमच्या पक्षनिष्ठेबद्दल. पक्षनिष्ठा तुम्ही स्पष्ट करावी असं तुमच्याच पक्षातील बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे.
हायकमांडपेक्षा तिथे मोठं समजतात का हा खरा प्रश्न आहे. तेव्हा त्यांना स्पष्टीकरण द्यायची मला गरज नाही. ते काही काय मी सांगायचे ते हायकमांडला सांगेल. त्यांच्या पक्षनिष्ठेबद्दल मी बोलेल ना, मग सिंह नारळ रोलर घेऊन त्यांची जी वाटचाल आहे राजकारणाच्या पण नंतर बोलू. आज तो विषय नाही महत्वाचा. ते काही माझ्या हायकमांड नाही, मी काय त्यांना स्पष्टीकरण द्यायला मला काही तसं काही त्यांच्यावर माझ्या बंधन नाही.
मुलं पकडणाऱ्या टोळीपासून आपण सावध होतात का, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सुजय यांनी ज्याप्रमाणे भाजपवर विश्वास व्यक्त केला तसाच सगळी जनता व्यक्त करेल असं आपल्याला भीती वाटायला लागली आहे.
माझ्या भीती वाटण्याचा प्रश्न नाही आहे. असं की ज्याला त्याला आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि विचार स्वातंत्र्याचा निर्णय घेण्याची ज्याची क्षमता आहे ते निर्णय करू शकतात. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना जर त्याच्यामध्ये तेवढा निर्णय करताना आत्मविश्वास स्वतःबद्दलचा असेल निर्णय करताना, किंवा आपण ज्या पक्षात जातो त्या पक्षाबद्दल जो विश्वास असेल, शेवटी तो निर्णय त्यांचा आहे.
तुम्ही सुजयच्या विरोधात प्रचार करणार का? तुम्ही तुमच्या मुलाच्या विरोधात प्रचार करणार का आघाडीच्या
मी करणार नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांनी आमच्या वडिलांसंदर्भात जे मत व्यक्त केली आवश्यकता नसताना, त्यांचा जर आमच्या वडिलांपासूनच विश्वास आमच्यावर नाही तर विनाकारण त्या ठिकाणी प्रचाराला जाऊन आणखी त्यांच्या मनात संशयाचं वातावरण निर्माण होणं करायचं, त्यांनी निर्माण करायचं, हेच मला त्याबद्दलच खरं म्हणजे माझ्यासमोर प्रश्न आहे.
नाही, नगरमध्ये तुम्ही कोणाचा प्रचार करणार?
मी नगर प्रचारच मी जाणारच नाही मतदारसंघात, कारण आमचे वडील हयात नसताना त्यांच्याबद्दल एवढा जर त्यांच्यामध्ये इतका द्वेष आहे त्यांच्या विखे कुटुंबियांबद्दल, विखे नावाबद्दल, तर प्रश्नच उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या
त्यामुळे मला वाटत नाही की प्रचाराला जाण्यास प्रश्नच उद्भवत नाही. किंवा आदरणीय खासदार साहेबांच्या संदर्भात त्यांनी जी व्यक्त केलेली भावना आहे, ती भावना तरी आता मला किंवा दूर करता आली पाहिजे, ती मी करणार.
प्रश्न इथेच होतो की विरोधी पक्ष नेता जेव्हा तुम्ही कायम भाजपच्या विरुद्ध भूमिका घेतली, पण तुमचाच मुलगा आता गेलाय, त्यामुळे प्रश्नचिन्ह होते की एक तुम्ही विरोधी पक्ष नेते या पदावर राहणार का, राजीनामा दिलाय का, आणि जर तुम्ही दक्षिण नगरमध्ये नाही गेला, महाराष्ट्रात प्रचार केला तर काय सांगता?
पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मी मान्य करायला तुम्ही सुरुवातीला सांगितलं.
आपण
हा प्रश्न मी वडील विचारते.
सुजयने जेव्हा भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला त्याच्यापूर्वी तुमच्याशी काही चर्चा झाली होती का? कारण पवारांचं विधान आलं त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साधारणतः हा निर्णय पक्का झाला की भाजपत जायचं, तर त्या दरम्यान तुमच्याशी काही चर्चा झाली होती?
चर्चा काय झाली?
आणि तुम्ही त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला का?
माझा थांबवण्याचा किंवा त्यांना तिथं पक्षात जाण्याचा प्रश्न, त्यांना सांगण्याचा प्रश्न चुकतो.
नाही, आपण नगरमध्ये प्रचार करणार नाही असं सांगितलं, तर महाराष्ट्रात आपण राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहात का?
कारण की काँग्रेस पक्षाची भूमिका मला दिली त्याप्रमाणे पुढे जाईल. पक्षाची भूमिका शेवटी पक्षाचा निर्णय शेवटी
नाही, पक्षाने तर आघाडी करून करून भूमिका घेतलेलीच आहे ना.
मग पक्ष सांगेल कुठं प्रचाराला जायचं.
तुम्ही स्वतःहून ठरवणार नाही कुठे प्रचाराला जायचं.
असं की ती स्टेट इलेक्शन कमिटी त्याला सुशीलकुमार शिंदेच्या अध्यक्षतेखाली इलेक्शन कमिटी टोटल प्रचाराची कार्यपद्धती कमिटी समिती ठरवणार आहे. त्या समिती ज्या पद्धतीने का पक्षाला ज्या पद्धतीने या सगळ्या प्रचाराच्या सभा कुठे घ्यायच्या, कशा घ्यायच्या, त्या समिती सांगितल्याप्रमाणे आपण करणार.
मग तुम्ही पक्षाला सांगितलं का की नगरच्या प्रचाराची धुरा माझ्याकडे देऊ नये किंवा नगरमध्ये कोणा प्रचाराला पाठवू नये असं तुम्ही पक्षाला सांगितलंय का?
पण पक्षाने नगरमध्ये प्रचाराला सांगितलं.
मी सांगितले नाही. आज आमची पहिलीच मिटिंग आहे.
विखे सर, पवार असं म्हणाले, मी माझ्या मुलांचा हट्ट पूर्ण करतो, मी इतरांच्या मुलांचा हट्ट पूर्ण करत नाही, आणि तुमच्या मुलाचा मग तो बाल हट्ट ठरला का राष्ट्रवादीचा?
मला कल्पना नाही. पवारांना विचारलं पाहिजे.
सर,
हिंदी.
सर, जर तुम्ही हे सगळे मुद्दे उपस्थित करताय, तुमच्याकडे विरोधी पक्ष नेते पदावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, तर आघाडीच्या पूर्ण येणाऱ्या निवडणुकीवर त्याचा परिणाम
मला वाटत नाही काही कोणी परिणाम दिसतील म्हणून, कारण एका बाजूला तुम्ही विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात असणाऱ्या त्यांच्याबद्दलच जर तुम्ही कुटुंबाबद्दलच एवढी मलिना करणार असाल तर तो काही आघाडीवर प्रश्न निर्माण होऊ शकत नाही. त्यावर मला वाटत नाही की त्याच्यात काही, म्हणून मी काही त्यांना मान दिलं नाहीये. मी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेशी, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाच्या निर्णयाशी माझी बांधिलकी आणि पक्षाच्या नेतृत्व निर्णय घेतो मान्य करायचा.
म्हणजे तुम्ही भाजप विरोधात प्रचार करणार का?
पक्षांतर्गत बंडाळी पुढे आलेली आहे, नंतर आघाडीमध्ये वाद पुढे आलेले आहे, त्याचा परिणाम निकालावर होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
मला वाटत नाही. मी हे सगळं याचं असं आहे की आज आपण कशा करता बसलोय, तुम्हाला माझी भूमिका पाहिजे होती, माझी भूमिका मांडली मी की या संदर्भात आता हे बंडाळी होईल, आणखी काय होईल, परिणाम काय होतील. मला असं वाटतं की या संबंधी पक्ष निर्णय घेईल.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना अनेक जागा आपण बघितलं, परिषदेच्या असतील किंवा राज्यसभेच्या असतील, एनसीपीला जेव्हा जागा असेल तेव्हा म्हणजे तुमचा नॅशनल क्लेम असतानाही त्यांनी बऱ्याचशा जागा तुमच्याकडून घेतलेल्या आहेत. ही जागा त्यांच्याकडून तुम्हाला घेताना तुम्ही कमी पडला, तुमचं राज्य नेतृत्व कमी पडलं असं वाटतं का तुम्हाला?
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.